नमस्कार. स्टुडंट पोर्टलमधील विद्यार्थ्यांना रिक्वेस्ट कशी पाठवावी व रिक्वेस्ट पाठवत असताना कोणत्या सूचना लक्षात घ्याव्यात ते आपण पाहूयात. प्रथमतः स्टुडंट पोर्टलवर जाण्यासाठी स्टुडंट पोर्टल टाईप करून स्टुडंट पोर्टल या वेबसाईटवर क्लिक करा. लॉग इन पेज ओपन झाल्यानंतर आपल्यासमोर शाळांसाठी नियमित सूचना, रिक्वेस्ट पाठवण्यासंदर्भाने या सूचना आहेत, त्या काळजीपूर्वक वाचून क्लोज करून घ्या व लॉग इन या पेजवर शाळेचा युजर ID व पासवर्ड टाकून घ्या. शक्यतो शाळेचा युजर ID व पासवर्ड सेव्ह करून ठेवा, जेणेकरून आपणास टाईप करण्याची गरज पडणार नाही. कॅप्चा टाकून लॉग इन या टॅबवर क्लिक करा. यानंतर आपल्यासमोर शाळेचा डॅशबोर्ड ओपन होईल. विद्यार्थ्याची रिक्वेस्ट पाठवण्यासाठी अटॅच या टॅबमध्ये अटॅच रिक्वेस्ट व अटॅच approve हे दोन टॅब दिसून येतात. जुन्या शाळेतील शेवटच्या वर्गातील विद्यार्थी आपल्या शाळेत आला असेल तर त्याची रिक्वेस्ट अटॅच रिक्वेस्ट या टॅबमधून पाठवावी. यानंतर ट्रान्सफर या टॅबमध्ये transfer request, transfer approve, transfer out of school request व transfer out of school approve हे टॅब दिसून येतात. तर आपल्या शाळेत जर जुन्या शाळेतील मधल्याच वर्गातील एखादा विद्यार्थी आला असेल तर त्याची रिक्वेस्ट ट्रान्सफर रिक्वेस्ट या टॅबमधून पाठवावी. या पेजवरील सूचनेनुसार शाळा केंद्रप्रमुख किंवा BEO log इनला जर रिक्वेस्ट approve किंवा रिजेक्ट होत नसेल तर 52 दिवसानंतर पुन्हा त्याच विद्यार्थ्याची रिक्वेस्ट आपणास पाठवता येईल. यानंतर सिलेक्ट प्रोसेसमध्ये ट्रान्सफर सिलेक्ट करून सर्च बाय या टॅबमध्ये स्कूल UDISE select करा. अकॅडमिक इयर 24-25 सिलेक्ट करून या टॅबमध्ये जुन्या शाळेचा UDISE code type करा व या पेजवरील ओपन स्पेसवर क्लिक करा. आपल्यासमोर जुन्या शाळेचे नाव, मुख्याध्यापकाचे नाव व मोबाईल नंबर दिसून येईल, तो नोट करून घ्या. कारण जुन्या शाळेला रिक्वेस्ट पाठवल्यानंतर त्या शाळेने 7 दिवसाच्या आत विद्यार्थ्याची रिक्वेस्ट approve किंवा रिजेक्ट करणं गरजेचे आहे. नवीन शाळेने 4 ते 5 दिवस वाट पाहून आपल्या लॉग इनला विद्यार्थी आला आहे की नाही पाहून, आला नसेल तर जुन्या शाळेच्या मुख्याध्यापकास संपर्क साधून रिक्वेस्ट approve करण्यास विनंती करावी. यानंतर ज्या वर्गात आपला विद्यार्थी आला आहे तो वर्ग सिलेक्ट करून सिलेक्ट स्ट्रीम not applicable करून फाइंड या टॅबवर क्लिक करा. आपल्यासमोर खालच्या बाजूस त्या शाळेतील तिसरी वर्गाची विद्यार्थ्यांची यादी येईल. या यादीतून आपल्या विद्यार्थ्याचे नाव सर्च करा. या ठिकाणी विद्यार्थ्यांची नावे हे आडनावानुसार अल्फाबेट दिसून येतात. यादी खूप मोठी असेल तर उजव्या कोपऱ्यात सर्च या टॅबमध्ये विद्यार्थ्याचे नाव टाईप करून यादीतील विद्यार्थी सर्च करू शकता. विद्यार्थी सर्च झाल्यानंतर चेकबॉक्समध्ये सिलेक्ट करून त्या विद्यार्थ्याची इयत्ता निवडायची आहे. यानंतर डिव्हिजन, जो तो ज्या तुकडीत आला आहे ती तुकडी निवडायची आहे. रिक्वेस्ट पाठवण्यापूर्वी संबंधित विद्यार्थ्याचा जनरल रजिस्टर नंबर व डेट ऑफ ॲडमिशन आपल्यासोबत असणं गरजेचं आहे. GR या टॅबमध्ये जनरल रजिस्टर नंबर टाकून घ्या व डेट ऑफ ॲडमिशन या टॅबमध्ये विद्यार्थी ज्या तारखेला आपल्या शाळेत आले आहे ती तारीख सिलेक्ट करा. सेंट रिक्वेस्ट या टॅबवर क्लिक करा. आपणासमोर स्टुडंट रिक्वेस्ट सेंट सक्सेसफुली असा मेसेज येईल. ओके क्लिक करा. अशा प्रकारे आपण आपल्या शाळेत आलेल्या विद्यार्थ्यांची ही जुन्या शाळेला रिक्वेस्ट पाठवू शकता. ही रिक्वेस्ट जुन्या शाळेने 7 दिवसाच्या आत approve किंवा रिजेक्ट करणे आवश्यक राहील.